गतिरोधकाअभावी पुन्हा रक्तरंजित अपघात, संतप्त कुटुंबियांचा मृतदेह घेऊन सार्वजनिक बांधकाम विभागासमोर आक्रोश. कळंब-ढोकी महामार्गावर गतिरोधक नसल्यामुळे पुन्हा एकदा भीषण अपघात घडला असून श्रीमंत भैरू काळीराम मंगरूळ यांचा जागीच मृत्यू झाला. या दुर्घटनेमुळे कळंब तालुक्यात हळहळी व्यक्त होत आहे. दररोज छोटे मोठे अपघात घडणाऱ्या या मार्गावरील जवळापाटी आणि मंगरूळपाटी या ठिकाणी प्रशासनाचे दुर्लक्ष कायम आहे. नुकताच याच परिसरात पांडुरंग भैरू काळे गंभीर जखमी झाले होते आणि दुसऱ्याच दिवशी त्यांचे भाऊ श्रीमंत काळे यांचा जीव गेला. यातून कुटुंबियांचा व नातेवाईकांचा संताप उसळला. संतप्त कुटुंबियांनी मृतदेह घेऊन कळंब येथील सार्वजनिक बांधकाम विभागासमोर तीव्र आंदोलन छेडले. या मृत्यूला जबाबदार कोण, असा थेट सवाल प्रशासनाला विचारण्यात आला.
आणि गतिरोधक न टाकण्यामुळे ही नुकसान झाली, ह्याला जिम्मेदार कोण हे आम्हाला लिहून द्या.
फोन लावू का साहेबाला?
हो वायकर साहेब,
हॅलो, हा.
मी बाळासाहेब काळे बोलतोय मंगरुळून.
हा हा.
वायकर साहेब, मी तुम्हाला 2-3 वर्षापासून गतिरोधकसाठी पाठपुरावा करतोय. आपल्या ग्रामसभेचा
हो ना, ते मागच्या मागच्या आठवड्यामध्ये पण बोलणं झालं होतं तिथं.
हां
प्रस्ताव पाठवला आहे.
हां
आणि त्या दिवशी मागच्या मध्ये रस्ते सुरक्षा समिती पण झाली, त्याच्यामध्ये पण हा विषय मी साहेबांना म्हणत मांडला साहेब विषय तिथं.
हो सर. हां,
काय झालंय, रस्ते सुरक्षा समिती असल्यामुळं डायरेक्ट आपलं तिथं काम करता येत नाही. त्यांच्या मार्फत त्यांची मंजुरी घेऊनच आपल्याला काम करावं लागतंय. आपला त्या दिवशी मी तुम्हाला ती जवळ मी प्रस्ताव पाठवलाय बघा, पाठवला आहे.
आणि तुमच्या एक महिन्यापूर्वी भेट झाली ती माझी, तुम्ही मला 8 दिवसात होऊन जाईल. पुन्हा आमदार साहेब बोलले होते तुम्हाला आणि कलेक्टर साहेबाला पण पत्र दिले.
हो, मी
कलेक्टर साहेबांनी पण सांगितलं होतं की बाबा तुम्हाला एक 8 ते 10 दिवसात तुमचं काम पूर्ण होईल, कारण तरुण तडफदार आणि शिक्षक माणसं गेलेले तिथं आपली.
हो ना, ते
मग मला सांगा, आज माझा भाऊ गेलाय साहेब, मला सांगा मी 2 वर्ष झालं पाठपुरावा करतोय. आता मला सांगा,
त्याची मंजुरी न आल्यामुळं मी आता अजून साहेबांना
नाही नाही, आता ह्याची मंजुरीला ह्या जिम्मेदार कोण आहे साहेब? आता समजा आम्ही 2 माणसं मिली, आम्ही गप बसलो, तुम्हाला पाठपुरावा कागद दिली, ग्रामसभेत ठराव दिला, आमदार साहेबाचं पत्र जोडून दिलं. परत मला सांगा, गेल्या महिन्यात एक ॲक्सिडेंट झाला, आम्ही गप बसलो, तुमच्याकडे पाठपुरावा केला. आता मला सांगा, सकाळी 10 वाजता जर मला सांगा ॲक्सिडेंट होतोय आणि आमचा माणूस आमच्यापासून लांब जातोय, तर फक्त तुमच्या दुर्लक्षामुळं ह्याला जिम्मेदार कोण आहे साहेब? आता
ऐका ना,
नाही नाही, ऐका साहेब, ह्याला जिम्मेदार कोण आहे मला सांगा ना तुम्ही आता.
पत्र होतं, आमदार साहेबांचाही मला फोन होता, हे सगळं मी बोलून सगळा प्रस्ताव त्यांचा लगेच आमचा तिथं केला होता.
नाही
आणि वरील पंचायत साहेब होती त्यांना बी फोन होता, मी त्यांनी बी लगेच कलेक्टर साहेबांकडे प्रस्ताव पाठवला होता.
कमी पण आहे आपल्याकडे. आणि मी त्या दिवशी पण बोललो साहेबांना की साहेब, हे करणं आवश्यक आहे. तिथं मागचा ऍक्सिडेंट झाला होता, आता ऍक्सिडेंट झाला होता.
ऐका साहेब, आता हे तुमचं सगळं प्रोसिजर हे तुमचं योग्य झालं, पण आज आमचा माणूस नाही तर आम्हाला आता ह्याचा ठोस पुरावा आणि ह्याला जिम्मेदार कोण आहे ती तरी सांगा आम्हाला. आता हे कुणामुळं झालं, हे कोण जिम्मेदार आहे? गतिरोधक न टाकण्यामुळं टाकायला अडवणूक करणारा जिम्मेदार कोण यंत्रणा आहे? कुठली यंत्रणा आहे?
नाही नाही, अडवायचा विषय नाही आहे
कलेक्टर साहेबांनी अडवलं का? कलेक्टर साहेबांनी अडवलं का?
काय झालंय, तो आपला स्टेट हायवे राज्य मार्ग असल्यामुळं त्याला ते नियम आहेत त्याचे, ते आपले हायकोर्टचे नियम आहेत थोडे, त्याच्यामुळं असं झालं, बाकी काही नाही.
अहो साहेब, नियम तुम्ही आम्हाला दाखवता. माळकरंजाला किती गतिरोधक आहेत? 4 गतिरोधक आहेत माळकरंजाला.
मी आता पण ठीक आहे, मुळशी साहेबांना बोललोय म्हणा.
नाही नाही, माळकरंजाला गतिरोधक. आणि तुम्हाला विशेष सांगतो साहेब, बार्शी ते कुर्डुवाडी टेंभुर्णी साहेब 76 गतिरोधक आहेत तिथं, 76 गतिरोधक. मग ते हायवे नाही का? मग ह्याच हायवेला तुमचा नियम का?
टाकायला मला अजून काहीच नाही.
नाही नाही साहेब, मला ऐका ना, मी तुम्हाला उदाहरण दिलं, लय लांबचं उदाहरण दिलं नाही.
नाही नाही, बऱ्याच वेळ
नाही नाही, बार्शी ते कुर्डवाडीपर्यंत 76 गतिरोधक आहेत. मी 2-3 वेळेस गेलो, मला आठवण आली आपली तुमच्या विभागाची की ह्या विभागाला एवढे गतिरोधक आहेत. मग कळंब ढोकीच्या रस्त्याला नियम वेगळा का आणि त्या रस्त्याला नियम वेगळा का?
हा हा
मग
नाही, मी आता परत साहेबांना बोललोय.
नाही नाही साहेब, मला
मार्गी लावणार नाही.
एक तुमच्याकडून उत्तर अपेक्षित आहे. 2 वर्षे आम्ही पाठपुरावा करतो ह्या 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 घटनेला, ह्या गतिरोधक टाकायला अडवणाऱ्याला जी यंत्रणा कोणची, जिम्मेदार कोण, अधिकारी कोण?
मी तर तुमचा प्रस्ताव आल्या आल्या त्या दिवशी 2 तरी माझा प्रस्ताव पाठवला होता.
साहेब असं तोंडी बोलून नाही जमत.
आणि आता पण
2 वर्ष झालं पाठपुरावा करतोय मी, 2 वर्षे.
माझं ते चांगलं पूर्ण आहे. मी आता पण साहेबांना बोललो,
मग मला सांगा साहेब, आता ही कोणची यंत्रणा जिम्मेदार आहे? गतिरोधकला विरोध करणारा कोणची यंत्रणा आहे ती सांगा.
साहेबांना मी आता वरिष्ठांना पण मी तेच बोललोय, 4 दिवसामध्ये आता विषय हा मार्ग आवश्यक आहे.
नाही नाही, वरिष्ठ नेमकं साहेब, वरिष्ठ ऐका ना, वरिष्ठ मध्ये कोण?
वारंवार कार्यकारी अभियंता आहेत आमचे वरिष्ठ,
कार्यकारी अभियंत्याला सांगा आता, ते आमचं प्रेत तिथं आणलंय ऑफिस समोर. आणि काय करा, आमच्या प्रेताचा कार्यक्रम बी तुम्हीच करा, कलेक्टरला बी बोलवा.
त्यांना बोलतो आता.
आमचा कार्यक्रम प्रेताचा अंत्यविधी तुमच्याच हाताने होऊ दे, आता तुम्हीच करा, मग तुम्हाला समाधान वाटेल साहेब. तुम्ही जग जिंकल्यासारखं वाटेल तुम्हाला की हायवे करून लोक मृत्यूच्या साखळीत टाकलेत तुम्ही.
नाही, तसं नाही आहे.
दररोज एक मृत्यू होते साहेब तिथं.
ते
आणि पत्रकार बांधवांनी पेपरला छापून दिलं, चॅनलला बातमी आली, तरी तुम्हाला घाम येत नाही साहेब.
दुर्दैवी घटना आहे.
मग साहेब दुर्दैवी घटना आहे का नाही? मग मला सांगा, 2 वर्ष झाला मी पाठपुरावा करतो.
ह्या घटनामुळं मी आत्ताच साहेबांना बोलतोय, गंभीर विषय आहे. आपण थोडंसं वरी बोलून तात्काळ मंजूर घेऊन 4 दिवसामध्ये काम करणं आवश्यक आहे असं मी आता साहेबांना बोलूया. आणि तुम्हाला तिथं चाललोय.
नाही, आता तुमचं ऐका ऐका, तुम्हाला काय करायचे ते करा. आमचा भाऊ इथं आणलाय तुमच्या दारात, त्यांचा अंत्यविधी तुमच्या हातानंच करा आता. ते झाल्याशिवाय आणि ह्याला जिम्मेदार कोण आहे त्याच्यावर गुन्हे दाखल करा की जेणेकरून ह्याच्या पुढं तरी आमच्यासारखा एखादा कुणी व्यक्तीचा मृत्यू होणी रस्त्यावर.
ते पाहिजे. अरे ऍक्सिडेंट होत आहेत तिथं वारंवार, त्या वारंवार साहेबांना
मग साहेब 2-3 वर्ष झालं ॲक्सिडेंट होते, पेपरला बातमी येते.
10 मिनिटापूर्वी त्यांना बोललोय मी वरी आणि मी स्वतः आपण त्याचा पाठपुरावा करतोय आता.
नाही, मला ऐका ना साहेब, आता जे जे जिम्मेदार आहेत त्या लोकांवर गुन्हे दाखल झाल्याशिवाय आम्ही इथून हटणार नाहोत. आमचं जे प्रेत आहे त्यांचा तुम्हाला सगळा, अहो मृत्यूचं कारण तुमच्यामुळे होतं, मग सगळा अंत्यविधीच तुम्ही करून टाका ना साहेब, पुण्य लागेल तुम्हाला साहेब.
बोललोय मी आता साहेबांना, पुढे या गोष्टी त्यांना जरा ते व्यवस्थित सांगतो त्यांना मी.
बघा काय असेल ते. आम्हाला इथून इथं मी आता खासदार साहेबाबरोबर ऐका, खासदार साहेबाबरोबर बोलणं झालं माझं, आमदार साहेबाबरोबर बोलणं झालंय, मी पालकमंत्री साहेबाला पण बोलतोय आता, आमदार साहेबाचं आणि कलेक्टर साहेबाचं बोलणं चालू आहे. मला न्याय पाहिजे आणि ज्यांच्या ज्यांच्या दुर्लक्षामुळं ही घटना घडली त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत.
दीर्घ तणावानंतर अधिकाऱ्यांनी लेखी आश्वासन देत 8 दिवसात गतिरोधक बसवण्याचे मान्य केले. त्यानंतर संतप्त ग्रामस्थांनी मृतदेह अंत्यसंस्कारासाठी गावाकडे नेला.